आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, हा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना माझी भूमिका स्पष्ट होती की गेल्या 5 वर्षापासून कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आहे त्यानुसार ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळावी व कमळाचा खासदार इथून निवडून जावा ही मागणी सर्व बूथ प्रमुखापासून तर भूपेंद्र यादव साहेबांपर्यंत प्रत्येकाने लावून धरलेली होती. परंतु जागा वाटपामध्ये जागा शिंदे गटाला गेली. त्यानंतर मात्र या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे संवाद मेळावे झाले त्यामध्ये माझं नाव आणि फोटो टाकले गेलं नाही आणि त्यामुळे मग मी माझी नाराजी व्यक्त करत उमेदवारी अर्ज भरला. परंतु उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सुद्धा या ठिकाणी गुलाबराव पाटलांचं वक्तव्य, विद्यमान आमदाराचं वक्तव्य हे आपण ऐकलं. त्यानंतर या उमेदवारी अर्जाला आम्ही कायम ठेवणार अशा प्रकारचं आपल्या सर्व पत्रकारांना वेळोवेळी आम्ही सांगितलं की मी सुद्धा 15 वर्षे या ठिकाणी आमदार राहिलेलो आहे, लोकसभा निवडणूक प्रमुख भाजपचा आहे आणि माझी नियुक्ती काही गावातल्या एखाद्या बूथ प्रमुखावरच्या कार्यकर्त्यांनी केली नाही, तर प्रदेश अध्यक्षाच्या पत्रावरती लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी नियुक्त केला गेलो आहे. आणि अशा वेळेस जर माझा कोणी अपमान करत असेल तर तो माझा वैयक्तिक अपमान नसून भारतीय जनता पक्षाचा अपमान आहे, भारतीय जनता पक्षाच्या मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा अपमान आहे. आणि जर त्यांचीच इच्छा असेल की मी निवडणूक लढावी तर मी म्हटलं काही हरकत नाही, आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला तयार आहे. आणि मी 15 वर्ष आमदार राहिलो आहे, थोडाफार खर्च करायची कुवत माझ्यातही आहे, त्यामुळे ही मैत्रीपूर्ण लढत व्हावी आणि करणार या भूमिकेवर मी वेळोवेळी आपल्या सर्वांच्या समोर ठाम होतो. परंतु परवाच्या दिवशी श्वेताताई आपल्या विद्यमान आमदार आणि गणेशराव मांटे जिल्हाध्यक्ष हे घरी आले. त्यांनी मला समजून सांगण्याचा खूप जवळपास 2 तास या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु मी माझ्या भूमिकेवर ठाम होतो की मला मैत्रीपूर्ण लढण्याची परवानगी द्या. त्यानंतर श्वेताताईंनी प्रदेश अध्यक्षांशी बोलणं केलं, माझ्याशी बोलणं करून दिलं आणि या ठिकाणी आमचा काही हा म्हणजे मार्ग निघत नाही म्हणून मग प्रदेश अध्यक्षांनी श्वेताताईंना सांगितलं की जिल्हाध्यक्ष तुम्ही सगळे लोक नागपूरला या. त्यानुसार काल आम्हाला त्यांनी नागपूरला बोलावलं होतं. काल सकाळी 6 वाजता आम्ही निघत असताना 11 वाजता गिरीश महाजन साहेब जामनेरवरून इथे माझ्या घरी आले. त्यांनी फोन लावला की आपण कुठे आहे, बुलढाण्यात पोहोचत घरापर्यंत पोहोचेपर्यंत. त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्हाला बावनकुळे साहेबांनी बोलावलेलं आहे, आम्ही नागपूरला पोहोचत आहोत. तर त्यांनी सांगितलं रात्री सीएम साहेबांचा फोन आला आणि सीएम साहेबांनी मला तुमच्याकडे विनंती करण्यासाठी पाठवलंय की तुम्ही उमेदवारी अर्ज मागं घ्या. तर त्यावेळेस मी गिरीश महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की गुलाबराव पाटील आमची अवकात काढता, विद्यमान आमदार आम्हाला आव्हान करतो उभं राहण्याचं, अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं काय अर्ज विड्रॉल करायचा. मग त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली.
मुख्यमंत्र्यांचा फोन मला अर्धा तासानंतर ताबडतोब आम्ही गाडीमध्ये अर्जुनराव वानखेडे, दीपक वारे, विश्राम पवार, गणेशराव मांटे आम्ही असताना मला मुख्यमंत्र्यांचा फोन गाडीमध्ये आला. मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध हे गेले अनेक वर्ष, ते पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस माझी दुसरी टर्म होती, त्यांचे माझे अतिशय मैत्रीचे जुने संबंध आहे. त्यांनी मला सांगितलं, विजयराजजी माझी विनंती आहे, आपण अर्ज मागे घ्या. मी म्हटलं तुमचे मंत्री गुलाबराव पाटील आमची अवकात काढता, आमदार मला आव्हान करते, मी मागं कसं घ्यायचं? त्यांनी सांगितलं त्यांचं जे वक्तव्य आहे मंत्र्यांचं आणि आमदाराचं ते अत्यंत चुकीचं आणि बेजबाबदारपणाचं आहे. आपण निवडणुकीमध्ये एक एक मत जमा करत असतो, एक एक माणूस जमा करत असतो आणि अशा वेळेस त्यांनी जे वक्तव्य केलंय ते अतिशय चुकीचं, बेजबाबदारपणाचं आहे. या बाबतीमध्ये मी त्यांना समज देईल दोघांनाही आणि मी त्यांच्या मताशी सहमत नाहीये, अशा प्रकारची त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. त्यानंतर आम्ही सर्वजण बावनकुळे साहेबांच्या घरी, प्रदेश अध्यक्षांच्या घरी पोहोचलो. प्रदेश अध्यक्षांनी जवळपास आमचे सगळे 50-100 कार्यकर्ते जे होते यांचं तास ते 1.5 तास सगळ्यांचं ऐकून घेतलं. कशा प्रकारे भाजपवर अन्याय होतोय, कशा प्रकारे भाजपचा अवमान होतोय, कशा प्रकारे भाजपलाही जागा पाहिजे होती म्हणून सगळी मेहनत घेतली, हे सर्व आमच्या सर्वांचं त्यांनी ऐकून घेतलं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, लोकनेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, यांच्याशी माझं, ताईचं, आमच्या अध्यक्षांचं, सगळ्यांचं त्यांनी बोलणं करून दिलं. बावनकुळे साहेबांनी त्यांच्याही कानावरती हीच व्यथा, जे प्रकार घडले फोटो टाकण्यापासून तर या आव्हानापर्यंतचे आम्ही सगळे त्यांच्या कानावर टाकले. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं हे अत्यंत चुकीचं आहे, बेजबाबदारपणाचं आहे आणि अशा प्रकारे महायुतीमध्ये बेबनाव होईल किंवा महायुतीमध्ये कुठे बिघाड होईल असं वक्तव्य करण्याचा अधिकार हा महायुतीतल्या कोणत्याच नेत्याला नाही आणि कोणत्याच घटक पक्षाला नाही आहे. आणि या बाबतीत त्यांनी सांगितलं की मी स्वतः मुख्यमंत्री महोदयाशी बोलून याची गंभीर दखल घेऊ आणि तुम्ही अर्ज परत घ्यावा, अशा प्रकारे त्यांनी सुद्धा मला सांगितलं. त्यानुसार मग आम्ही बावनकुळे साहेबांना आमच्या मैत्रीपूर्ण लढतीची मागणी केली होती. त्यानंतर स्वतः त्यांनी सांगितल्याप्रमाणे, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे काल आम्ही इथे रात्री आलोय, आज सकाळी आम्ही चर्चा केलेली आहे कार्यकर्त्यांशी व या ठिकाणी गिरीश महाजन साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, राज्याचे लोकनेते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, या सर्व लोकांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन पंतप्रधान मोदींच्या विकसित भारत संकल्पनेला पूर्णत्वास नेण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज हा परत घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे व विकसित भारताच्या स्वप्नामध्ये आपण सुद्धा सर्वांनी हातभार लावावा अशा प्रकारची आमची भूमिका या ठिकाणी मी स्पष्ट करतो. अहो, मी काय सांगितलं, ज्याचं पोट दुखते तो वा खाते. त्यांना आमची गरज असेल, ते काही म्हणणार असतील तर आम्ही पुढची भूमिका ठरवू, नाही तर आम्ही आमची भूमिका इथे भाजप म्हणून, पार्टी म्हणून आपण स्पष्ट केलेली आहे. ते काय बोलतील आणि काय बोलतात याच्यासाठी महाराष्ट्राला ते सुपरिचित आहेत, तुम्हालाही सुपरिचित असतील. त्यांच्या कोणत्या बोलण्यावर विश्वास ठेवा. वाघाचा दात पाहिला होता ना तुम्ही, वाघ मारला होता त्यानं 87 साली, नंतर तो प्लास्टिकचा झाला, हा नंतर वेशभूषा झाली, त्यांचं वक्तव्य किती मिनिटाचं खरं असते आणि खोटं असते हे त्यांनाच विचारा.